लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मध्य रेल्वे पुणे विभागातील दौंड आणि मनमाड विभागातील पुणतांबा आणि कान्हेगाव स्थानकादरम्यान दुहेरीकरण कामासाठी प्री नॉन इंटरलॉकिंग आणि नॉन इंटरलॉकिंगसाठी ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेण्यात येत आहे. नॉन इंटरलॉकिंग ब्लॉक एक आणि दोन जुलैला असेल. यामुळे Mumbai साईनगर आणि साईनगर शिर्डी Mumbai वंदे भारत एक्सप्रेस आज एक जुलैला रद्द करण्यात आलेली आहे. पुणे मुझफ्फरपूर विशेष गाडी एक जुलैला म्हणजेच आज रद्द करण्यात आलेली आहे. दादर साईनगर शिर्डी ही आज एक जुलैसाठी रद्द करण्यात आलेली आहे. तर साईनगर शिर्डी दादर ही उद्या सुद्धा रद्द असेल. तर साईनगर शिर्डी दादर ही उद्या म्हणजेच दोन जुलैला देखील रद्द असणार आहे. यासह बंगळुरू नवी दिल्ली कर्नाटक सुपरफास्ट एक्सप्रेस एक जुलैला दोन तास उशिरा धावेल. पुणे नांदेड एक्सप्रेस एक जुलैला कुर्डुवाडी लातूर रोड परळी परभणी मार्गे धावेल. नांदेड पुणे ही गाडी एक जुलैला कुर्डुवाडी लातूर परळी परभणी मार्गे धावणार आहे. हजरत निजामुद्दीन वास्को गोवा सुपरफास्ट एक जुलैला मनमाड कोपरगाव अहमदनगर दौंड ऐवजी इगतपुरी कल्याण पनवेल पुणे मार्गे पुढे नियमित मार्गाने धावेल. साईनगर शिर्डी सिकंदराबाद द्विसाप्ताहिक एक्सप्रेस एक जुलै साईनगर शिर्डी ऐवजी मनमाड येथून निर्धारित वेळेत सुटेल. ही गाडी साईनगर शिर्डी ते मनमाड दरम्यान रद्द राहील. साईनगर शिर्डी कालका एक्सप्रेस दोन जुलैला शिर्डीऐवजी मनमाड येथून वेळेतच सुटेल. ही गाडी साईनगर शिर्डी ते मनमाड दरम्यान रद्द राहील. साईनगर शिर्डी कालका ही रेल्वे एक जुलै शिर्डीऐवजी मनमाड येथून निर्धारित वेळेत सुटेल. ही गाडी साईनगर शिर्डी ते मनमाड दरम्यान रद्द केलेली आहे. काकीनाडा ते साईनगर शिर्डी ही रेल्वे एक जुलै मनमाड स्थानकात थांबण्यात येणार आहे. मनमाड ते साईनगर शिर्डी दरम्यान रद्द राहील. साईनगर शिर्डी काकीनाडा गाडी उद्या दोन जुलैला शिर्डीऐवजी मनमाड येथून वेळेत सुटेल. रेल्वे प्रवाशांनी या सर्वांची खबरदारी घ्यावी असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Manmad.